चला. नमस्कार. जिल्हा परिषद पंचायत समिती गट दिघंची या क्षेत्रातलं राजेवाडी गावात आपण आहेत. आपल्यासोबत आहेत राजेवाडीचे ग्रामस्थ. तर त्यांना आपण काही प्रश्नाच्या माध्यमातून गावचं स्वरूप समजून घेणार. पहिला सर तुमच्यासाठी प्रश्न असा असेल की राजेवाडी हे दिघंच्या नंतरचं एक थोडंसं मोठं गाव आपल्याला दिसून येतं, बरोबर आहे? तर ह्या गावामध्ये आरोग्याची सुविधा आम्हाला जाणवलेली नाही किंवा कुठेही दिसलेली नाही, तर या संदर्भात काय सांगाल?
नाही, आम्ही आता आमच्या भाजपच्या वरिष्ठ नेत्याकडं प्राथमिक आरोग्य केंद्राची मागणी करणार आहे आणि जनावरांच्या दवाखान्याची, या दोन प्रमुख मागण्या आमच्या आहेत आणि ते पूर्ण करतील, आमचे काय प्रॉब्लेम नाही.
ओके. आजपर्यंत जे पाठीमागचे सदस्य होते त्यांनी कधी याचा पाठपुरावा केलेला आपल्याला जाणवलं?
नाही केला, नाही कधी पाठपुरावा.
त्यानंतर दुसरा एक प्रश्न असा आहे की पंचायत समितीच्या माध्यमातून किंवा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विविध कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल, यासाठी प्रोजेक्ट मिळतात किंवा योजना आहेत, तर त्याचा कधी ग्रामस्थांनी फायदा घेतलेला आपल्याला दिसला आहे?
घेतला आहे ग्रामस्थांनी फायदा, पण आता त्या स्कीम थांबलेल्या आहेत ना जरा. आता त्या स्कीम जरा थांबून आहेत, म्हणजे शासनाच्या वरून निधी कमी असल्यामुळे ते थांबलेले आहेत.
या या योजनेच्या संदर्भात तुम्हाला काय जे जे माजी जे सदस्य होते त्यांचं काही सहकार्य लाभलं आहे का पाठपुराव्यासाठी?
सदस्यांचं?
हां.
नाही नाही.
जे माजी सदस्य होते त्यांचं काही सहकार्य लाभलं आहे का या पाठपुराव्यासाठी?
नाही, काय नाही. काय नाही
दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न, ज्या आपल्या राजेवाडी शहरामध्ये रस्ते असतील, लाईटच्या सुविधा असतील, तर ह्या प्राथमिक स्वरूपात पूर्ण केल्या जातात का?
हां, करतात ना, ग्रामपंचायत सक्षम आहे त्यासाठी.